इंद्रायणीचं पसायदान, 5 जून. सगळं पर्यावरण दिलखुलास हसलं पाहिजे. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर, अभिवाचक श्री गजानन अप्पाराव वाघ. आपण साक्षर झालो खरे, पण बऱ्याच बाबतीत आपण अजूनही निरक्षर आहोत. पुस्तकातली काही अक्षरं आपल्याला नक्कीच वाचता येतात, पण अजून आपल्याला आपल्या चेहऱ्याची अक्षरं, इतर प्राण्यांची अक्षरं, झाडाझुडपांची अक्षरं, दगडाधोंड्यांची अक्षरं, ढगा पावसाची अक्षरं नाही वाचता येत. त्या बाबतीत आपण अजूनही अंगठाछाप आहोत. ह्या अवघ्या पर्यावरणाची शरीरं आपल्याला नाही वाचता येत. त्यामुळं ह्या पर्यावरणात झाडाझुडपासारखे, दगडाधोंड्यासारखे, ढगा पावसासारखे आपणही आहोत हे आपल्याला नाही कळत. आपल्यासारखीच सुखदुःख ह्या झाडाझुडपांची, दगडाधोंड्यांची, ढगा पावसाची आहेत. आपल्यासारखाच ह्या सगळ्यांना चेहरा मोहरा आहे. हे अवघं जग, अवघं विश्व चेहऱ्या मोहऱ्याचं आहे. चेहरा मोहरा नाही असं काहीही नाही इथं. आपल्यासारखंच ह्या सगळ्यांना व्यक्तिमत्व आहे. व्यक्तिमत्व नाही असं काहीही नाही इथं. इथला प्रत्येक सजीव, प्रत्येक निर्जीव आपापल्या व्यक्तिमत्वातून व्यक्त होत असतो. ह्या सगळ्या चेहऱ्यांची, व्यक्तिमत्वांची अभिव्यक्ती आपल्याला नाही वाचता येत. ह्या सगळ्या व्यक्तिमत्वांच्या बहिरंगावर आणि अंतरंगावर आपण केलेल्या जखमा, त्या जखमांच्या जीवघेण्या वेदना, ह्या वेदनांची आपण केलेली मरकट चिकित्सा आपल्याला नाही वाचता येत. आपण जे वाचत असतो ते आपण वाचवत असतो. हे वाचन मूल्य अजून आपल्याला खऱ्या अर्थानं कळालेलं नाही. मलमूत्र विसर्जन साक्षरतेपासून औद्योगिक साक्षरतेपर्यंतच्या आपल्या प्रगती पुस्तकात आपण साधे ढकलपासही नाही. उघड्यावरचं कुठलंही स्थळ, रस्त्यांच्या कडा ही आपल्या मलमूत्र विसर्जनाची हक्काची स्थळं आहेत, ही आपली ठाम समजूत आहे. मलमूत्र विसर्जनाचं सार्वजनिक स्थळ आपल्याला सापडलं तर आपण मुळीच त्याचं मांगल्य पावित्र्य राखत नाही. मलमूत्र विसर्जनाचा न आवरता आलेला आपला स्वार्थ एकदा संपला रे संपला की आपण त्या स्थळाशी कृतघ्न होतो. हे स्थळ जर ह्यावेळी नसतं सापडलं तर काय काय घडलं असतं, काय काय बिघडलं असतं, ह्याचा साधा विचारसुद्धा आपल्या मनाला स्पर्श करत नाही. आपल्यानंतर इथं येणारा आणखी कुणी आहे हा विचारही आपल्या मनात येत नाही. आपल्याच विचारांच्या तंद्रीत एखाद्या बंद पडलेल्या विचारवंतासारखे तिथून निघून जातो.
आपल्या मलमूत्र विसर्जनाचा पुरावा तिथं असतो. हा पुरावा इतरांना शिसारी आणतो. नंतर आपण तिथं गेलो तर आपल्यालाही शिसारी आणतो. आपण लागलीच समाज सुधारकाच्या थाटात लेक्चरबाजी करायला लागतो. कधी सुधारेल हा देश? साधा सेन्स नाही इथल्या लोकांना. नॉनसेन्स म्हणजे ते नॉनसेन्स आपण असतो. पण त्या बाबतीतही आपण निरक्षर असतो. आपली लेक्चरबाजी पुढं चालूच असते. अशा लोकांना चौकात फटके मारले पाहिजे. स्वतः मन मानेल अशा बेशिस्तीत वागून इतरांना त्यांच्या बेशिस्तीबद्दल कठोर शिक्षा फरमावण्यात आपला अग्रक्रम असतो. पर्यावरण शिस्त आपल्यामध्ये कधी विकसित होणार आहे की नाही? ह्या शिस्तीच्या अभावी प्रदूषण हे आपल्या सर्व उद्योगांचं सर्वाधिक उत्पादित ठरलेलं आहे. अवघ्या पर्यावरणाला होय, आपल्यालाही ते जखमी करत आहे. पर्यावरण अपराध साक्षरतेच्या बाबतीत आपण आणखी किती वर्ष एटीकेटी घेणार आहोत? आपल्या पर्यावरण अपराध साक्षरतेची जाणीव आपल्याला व्हावी, पर्यावरण प्रेम साक्षरता आपल्यात निर्माण व्हावी, यासाठी आजचा जागतिक पर्यावरण दिन आहे. पर्यावरणाला आपण आता अधिक अगतिक करू नये. आता आपल्याला पर्यावरणाचा दुखरा नव्हे तर हसरा चेहरा पाहायचा आहे. त्यासाठी आपण स्वतःला सुगंधी करत करत पर्यावरणाला सुगंधी केलं पाहिजे. आता गर्दी हवी ती केवळ सुगंधाची. सुगंधानं सुगंध वाढला पाहिजे. आपलं अवघ पर्यावरण अगदी दिलखुलास मनमुराद हसलं पाहिजे.